पण हा जो वरती ब्रिज दिसतोय तो जाणार आहे पनवेल karjat कॉरिडॉरचा. भाई साहब नजारा तो देख लीजिए एक बार. हे जी सगळी तुम्हाला माउंटेन रेंज दिसते ही सगळी माथेरानची माउंटेन रेंज. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचं पुनश्च स्वागत करीत आहे Travel with Kaustubh या youtube मराठी चॅनलमध्ये. आपण आता आहोत प्रति पंढरपूर येथे आणि आता आपण दुसरं डेस्टिनेशन करणार आहोत, जे की एक डॅम आहे आपल्या karjat Neral रोडला. तर आपण तिथेच जाणार आहोत. तर चला मग निघूया आता. त्या डॅमचं नाव काय, कुठून कसं जायचं ते मी तुम्हाला आता जाता जाताच सांगतो. तर आपण निघूया आता आणि हा जर्नी स्टार्ट करूया. चला तर मंडळी, आपण मगाशी समोरून आलेलो आणि इकडे सरळ गेलेलो प्रति पंढरपूरसाठी, पण आता आपण इथून घेणार आहोत राईट. आपण चाललो आहोत पाली भूतवली डॅम्सवरती, जे की डिकसळच्या गावाच्या पुढेच आहे. पण त्याआधी आपल्याला पेट्रोल भरायचं आहे गाडीमध्ये, नंतर आपण पुढे मार्गस्थ होऊया. पहिले पेट्रोल पंप बघूया आपण. मंडळी, आपलं आता पेट्रोल भरून झालेलं आहे. आता आपण पुढे मार्गस्थ झालो आहोत धरणाच्या दिशेने. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही हा जो टर्न मारल्यानंतर एकदम डिकसळ या गावापर्यंत स्ट्रेट जायचं आहे, कुठेच तुम्हाला वळायचं नाहीये. चुकण्यासारखं असं काहीच नाहीये रस्त्याला. आणि आता वाजले संध्याकाळचे सव्वा चार. आपण पुढच्या पंधरा ते वीस मिनिटांमध्ये पोहोचणार आहोत. मॅप तर दाखवते पंधरा मिनिटं आणि इथून जवळजवळ आठ किलोमीटर आहे, आठ ते साडेआठ किलोमीटर. तर आपण चार बत्तीस किंवा चार पस्तीस पर्यंत पोहोचू. आपण आता गेला जो ब्लॉक केला प्रति पंढरपूर, तर तिथे असं काहीतरी मंदिर वगैरे बांध बांधायला हवं होतं त्यांनी, पण ती नुसती विठुरायाची मूर्ती त्यांनी स्थापन केली. थोडं अजून काहीतरी केलं असतं तर अजून छान वाटलं असतं. असं मंदिर वगैरे बांधायला पाहिजे होतं त्यांनी. पण ठीक आहे, म्हणजे काही वयस्कर वगैरे लोक असतील किंवा लहान मुलं असतील तर त्यांना संध्याकाळी तिथे खेळण्यासाठी किंवा तिथे बसण्यासाठी पण खूप चांगली जागा आहे. मेन म्हणजे स्वच्छता तिथे ठेवली आतमध्ये, हे फार खूप महत्वाचं आहे. नाहीतर आपण आजकाल कुठेही गेलो तरी स्वच्छता अजिबात नसते, पण तिथे ती मेंटेन केली आहे. पण ठीक आहे, छान आहे. संध्याकाळी वगैरे गेल्यावर किंवा सकाळी तुम्ही तिथे गेल्यावर तर तुम्हाला छान वाटेल.
एक चांगला प्रयत्न केलाय जनतेला एक चांगली सुविधा देण्याचा. तर हा रस्ता पण एक चांगला आहे अगदी नेरळपर्यंत. हा पुढे कल्याण मुरबाडला रस्ता जॉईंट होतो, इथूनच तुम्ही माथेरानला सुद्धा जाऊ शकता. तर आपल्याला तिथपर्यंत नाही जायचं आहे, आपल्याला डिकसळ गावाच्या थोडंसं पुढे जायचं आहे. या रस्त्याला स्पीड ब्रेकर खूप आहेत. रस्ता जरी चांगला असला तरी स्पीड ब्रेकर खूप आहे त्या रस्त्याला. पण हा जो वरती ब्रिज दिसतोय तो जाणार आहे पनवेल karjat कॉरिडॉरचा, त्याच्यासाठी तो बांधण्यात आलाय, जे आता येत्या काही वर्षात चालू होईल पनवेल karjat, त्यासाठी तो उभारण्यात आलाय. एक चांगली ट्रान्सपोर्टसाठी गोष्ट होणार आहे लोकांना ये जा करण्यासाठी. नाहीतर आतापर्यंत एन एम एम टी आणि एस टीसाठीच लोक अवलंबून होते, पण आता जर ही सेवा लवकरात लवकर चालू करावी म्हणजे चांगली सोय होईल एक येण्या जाण्यासाठी कमी खर्चात. तर लवकरात लवकर प्रोजेक्ट चालू करावा त्यांनी. तर मंडळी आपण आता येऊन पोहोचलो आहोत डिकसळ गावामध्ये. तर इथून पुढे अडीच किलोमीटरने आपल्याला लेफ्ट टर्न घ्यायचा आहे, म्हणजे जवळजवळ सात मिनिटं लागतील, सात ते आठ मिनिटं. मित्रांनो मी पाहतोय तुम्ही video माझे पाहताय, पण बरेच जण सबस्क्राईबच चॅनलला करत नाही आहेत. तर प्लीज सबस्क्राईब करत राहा आणि शेअर पण करत राहा, मला तेवढंच मोटिवेशन मिळतं आणखीन आणखीन video बनवण्यासाठी. मंडळीतून आपल्याला आता लेफ्ट टर्न घ्यायचा आहे. आता हा लेफ्ट टर्न आपल्याला डायरेक्ट डॅमवरतीच घेऊन जाईल. मित्रांनो रस्ता खूपच खराब आहे, पावसाळ्यात तर तुम्ही नाही येऊ शकत इथे, यायचं असेल तर तुम्हाला चालत यायला लागेल, पण गाडी तर नाही घेऊन येऊ शकत तुम्ही पावसाळ्यामध्ये. पण हा आता पाऊस नसल्याने तुम्ही गाडी डॅम पर्यंत घेऊन जाऊ शकता, पण रस्ता बघताय तुम्ही किती खराब आहे. किंवा मग तुम्हाला गाडी तिथे जिथे आपण आतमध्ये गाडी घेतली या रस्त्यासाठी तिथेच गाडी पार्क करून तुम्हाला चालत यायला लागेल. हार्डली पाच ते सहा मिनिटं लागतील तुम्हाला चालत यायला.
भाई साहब नज़ारा तो देख लीजिए एक बार. कसं आहे व्ह्यू मित्रांनो. सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं आहे पाली bhutavali dam. किती शांतता आहे पहा.
तर आपण जरा खाली जाऊन पण पाहूया तिथे. मित्रांनो, आपल्या शहराचा स्वॅग एका साईडला आणि हे जी शांतता असलेल्या निसर्गाच्या सानिध्यात वसलेल्या धरणातली शांतता म्हणजे ह्याचा स्वॅगच वेगळा आहे. काय सुंदर नजारा आहे पहा ना. karjatमध्ये पाहण्यासारखं खूप काही आहे. मी त्याची प्लेलिस्ट पण बनवली आहे, तुम्ही चेक करू शकता. मी वरती आय बटनमध्ये लिंक देतो मित्रांनो. मित्रांनो, आपण एवढ्या खराब रस्त्यातून आलो इकडे या डॅमवरती, पण हे आल्यावरती इतकं वर्थ असेल वाटलं नव्हतं. एक जबरदस्त व्ह्यू आहे, एक नंबर आहे. इथे नक्कीच या तुम्ही, गोंधळ घालू नका, शांततेत राहा. आणि ही हे निसर्गाचं जे सौंदर्य आहे ना सह्याद्रीतलं, ते एन्जॉय करा. बघा ना, चारही साईडने पूर्ण सह्याद्रीने वेढलं इथे. मित्रांनो, आणखीन एक इथे सांगायचं झालं तर इथे बोटिंग पण होते, प्रायव्हेट बोटिंग आहे, पण ती याच्या मागच्या साईडला आहे. काही चार्जेस घेतले जातात, पण तुम्हाला फिरवलं जातं या धरणामध्ये. मित्रांनो, या गावाचं नाव असल आहे. या असल गावामध्ये पाली bhutavali dam आहे. तर तुम्हाला जर कधी यायचं असेल तर सांगायचं डिकसळच्या पुढचं जे असल गाव आहे तिथे आम्हाला सोडा आणि तिथूनच टर्न वरती यायला आहे तुम्हाला. चला तुम्हाला एक मागचा व्ह्यू दाखवतो या डॅमचा. हे जी सगळी तुम्हाला माउंटेन रेंज दिसते ही सगळी माथेरानची माउंटेन रेंज आहे. पावसाळ्यात ह्या साईडला खाली पाणी सोडलं जातं. इथे डीप आहे बघा मित्रांनो.
काही सह्याद्रीचा नजारा आहे मित्रांनो. चला मित्रांनो, आपण आता इथे निघत आहोत. मी ते इथल्या त्या काकांना विचारलं जे स्वतः बोटिंग चालवतात, तर ते बोलतात प्रत्येक राईडप्रमाणे वेगवेगळे चार्जेस आहेत, अगदी तीनशे रुपयापासून ते पाचशे सहाशे रुपयापर्यंत. पण आज तिथली बोटिंग बंद आहे, कारण कंपनीची माणसं आली आहेत मेंटेनन्ससाठी, तर त्यासाठी आज त्यांनी बंद ठेवलं आहे. तर आपण आता परतीचा प्रवास चालू करतो आहे आणि हा video आपण आता इथेच थांबवत आहोत. तर तुम्हाला video कसा वाटला, आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला आपण हा video आता इथेच थांबवत आहोत. भेटूया पुढल्या एका नवीन जर्नीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ ड्रायव्हिंग करा आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. तर चला भेटूया पुढल्या जर्नीमध्ये. टाटा.